अडीच वर्ष मुख्यमंत्री असताना कधी शेतकऱ्यांच्या बांधावर न जाणारं सरकार पायउतार झाल्यावर महायुती सरकारनं बळीराजाच्या समृद्धीसाठी कोणतीही कसर सोडलेली नाही. प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेबरोबरच नमो शेतकरी महासन्मान निधी अंतर्गत सुमारे अठ्ठ्याऐंशी लाख शेतकरी कुटुंबांना आतापर्यंत पाच हजार तीनशे तेहतीस कोटी रुपयांचा लाभ देण्यात आला आहे. केवळ एक रुपया भरून शेतकऱ्यांना पीक विमा योजना महायुती सरकारनं सुरू केली. खरीप हंगामामध्ये एक कोटी एकाहत्तर लाख शेतकरी योजनेत सहभागी झाले. एकशे तेरा लाख हेक्टरपेक्षा अधिक शेतजमिनींना विमा संरक्षण मिळालं. शेतकऱ्यांच्या हिश्श्याचा पंधराशे पन्नास कोटी रुपये इतका विमा हप्ता शासनामार्फत प्रदान करण्यात आला. पन्नास लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांना दोन हजार दोनशे अडुसष्ट कोटी रुपयांपेक्षा अधिक रकमेची नुकसान भरपाई देण्यात आली. महात्मा ज्योतिराव फुले शेतकरी कर्जमुक्ती योजनेच्या माध्यमातून नियमित कर्जफेड करणाऱ्या शेतकऱ्यांना पन्नास हजार रुपये प्रोत्साहन देण्यात येतं. चौदा लाखांपेक्षा अधिक शेतकऱ्यांच्या कर्ज खात्यांमध्ये पाच हजार कोटी रुपयांपेक्षा अधिक वितरित करण्यात आले. महायुती सरकारनं ठाकरे सरकारच्या काळात रखडलेल्या एकूण एकशे अठरा प्रकल्पांना सुधारित मान्यता दिली. या माध्यमातून पाच लाख पंचेचाळीस हजार हेक्टर इतकी संयुक्त सिंचन क्षमता साध्य होणार आहे. मुख्यमंत्री सौर कृषी वाहिनी योजनेच्या माध्यमातून दोन हजार पंचवीस पर्यंत सुमारे सात हजार मेगावॅट क्षमतेची सौर ऊर्जा निर्माण करून किमान तीस टक्के कृषी वीज वाहिन्यांचं सौरकरण करण्याचं उद्दिष्ट सरकारनं ठेवलंय. ठाकरे सरकारनं सूड भावनेनं बंद पाडलेलं जलयुक्त शिवार अभियान महायुती सरकारनं पुन्हा सुरू केलं. पहिल्या टप्प्याच्या यशानंतर पाच हजार सातशे गावांमध्ये जलयुक्त शिवार अभियान दोन हा दुसरा टप्पा सुरू झालाय. धान उत्पादक शेतकऱ्यांना प्रति हेक्टरी वीस हजार रुपये इतकी प्रोत्साहनपर रक्कम कमाल दोन हेक्टर मर्यादेपर्यंत देण्यात येणार आहे. राज्यातील शेतकऱ्यांना मागेल त्याला शेततळ योजनेच्या धर्तीवर आता मागेल त्याला फळबाग, ठिबक सिंचन आणि शेततळ्याचं अस्तरीकरण, शेडनेट, हरितगृह, आधुनिक पेरणी यंत्र आणि कॉटन शेडर देण्यात येत आहे. भाव घसरल्यानं कांदा अनुदान आणि दूध उत्पादकांनाही अनुदान देण्यात आलंय. अस्मानी सुलतानी संकटात महायुती सरकार आणि मोदी सरकार शेतकऱ्यांच्या पाठीशी खंबीरपणे उभं आहे.